मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईमध्ये लाखोच्या संख्येने मराठा बांधव मुंबईमध्ये आलेला आहे. manoj jarange patil हे आझाद मैदानावरती आंदोलन करण्यासाठी बसलेले आहेत. तर दुसरीकडे बघितलं तर आता संध्याकाळची सात ते साडेसात वाजेची वेळ आहे आणि जे काही मराठा बांधव मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत ते जेवणाची व्यवस्था करत असताना आपल्याला पाहायला मिळते. सध्या हे बघा लगबग सुरू आहे आणि अशी भूमिका आहे यांची की आरक्षण भेटल्याशिवाय वापस जायचं नाही. त्यामुळे मुंबईच्या सगळ्या रस्त्यावरती आपल्याला मनोजदादा जरांगे पाटील यांचे समर्थक मराठा बांधव दिसतात. लाखोच्या संख्येने मराठा बांधव मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत. आपण बघितलं तर आझाद मैदानावरती मनोजदादा जरांगे पाटील हे आंदोलनासाठी बसलेले आहेत, मात्र त्या ठिकाणी सगळ्या मराठा बांधवांची सोय होऊ शकत नाही. त्यामुळं ज्या ठिकाणी त्यांनी गाड्या आणलेल्या आहेत अशा ठिकाणं ते थांबलेले आहेत सध्या आणि जेवणाच्या संध्याकाळची व्यवस्था ते करत आहेत. लाखोच्या संख्येने मराठा बांधव आलेला आहे. मुंबईमधल्या कोणत्याही रस्त्यावरती गेलं तर सगळीकडं पन्नास साठ किलोमीटर अंतरावरती सगळ्या गाड्या पाहायला मिळतील आणि मराठा बांधव आपल्याला पाहायला मिळेल. सध्या संध्याकाळची सोय करण्यासाठी ते तयारीला लागलेले आहेत. सगळी व्यवस्था त्यांनी स्वतः केलेली आहे. एक महिनाभर पुरवल किंवा मग आठ दिवस असेल, जर मुक्कामाची या ठिकाणं व्यवस्था करायची झाली, थांबायची वेळ आली तर त्यांनी सगळं साहित्य सोबत आणलेलं आहे.
जरांगे साहेबांनी सांगितलं दोन तासात मुंबई मोकळी करा, आम्ही दोन तासात नव दीड तासात मोकळी करून टाकू, पण मिळेपर्यंत थांबणार, हलणार नाही.
आठ दहा दिवस पुरल असा त्यांनी सोबत शिदा आणलेला आहे. त्यामुळं या ठिकाणं जो काही मराठा बांधव जमलेला आहे त्याची पूर्णपणे या ठिकाणी आपण दृश्य बघतोय.
मंगळवेढा वाणी परिवार, सकल मराठा मंगळवेढा.
मुंबईच्या सगळ्याच भागामध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांचे
हे बघा आपल्या मराठा बांधवांची स्वयंपाकाची तयारी चालू आहे संध्याकाळच्या जेवणाची.
समर्थक बघा कशा पद्धतीने संध्याकाळच्या जेवणाची व्यवस्था करत आहेत.
कुठून आले?
सगळ्या रस्त्यावरती आपल्याला अशा पद्धतीनं जेवणाची व्यवस्था करताना मराठा बांधव दिसतोय आणि जोपर्यंत jarange patil यांचा आदेश येणार नाही तोपर्यंत आम्ही देखील मुंबई सोडणार नाही अशी त्यांची भूमिका आहे.
बर बर.
खिचडीचा बेत केलाय, सकाळपासून दोन वेळेस खाल्लंय, आता एकदा खायचं आणि संध्याकाळी एकदा बाथरूम लागले की सदावर्तेच्या घराकडे जायचं.
अशा पद्धतीने या ठिकाणी संध्याकाळच्या जेवणाची व्यवस्था आपण जर बघितलं तर प्रत्येक गाडीपाशी आपल्याला स्वयंपाक होताना दिसतोय, खाण्याचा पदार्थ तयार करत असताना पाहतोय.
दुसरीकडे जागा नाही का तर सगळीकडे मराठा बांधव आहे, इकडे घाण करणं चुकीचं आहे.
त्यांच्यासोबत सगळ्या प्रकारचं साहित्य आहे, गॅस आहे, सिगडी आहे आणि सगळं जे काही बनवून
सदावर्तेच्या घराकडे घाण करायची आपल्याला.
कुठून आले बाबा?
खाण्यासाठीचं जे साहित्य आहे, अगदी वृद्ध माणसं देखील आपल्या या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत.
कुठं? काय मग आज अं, परवानगी दिली आ, उद्याच्यासाठी?
मुंबईच्या कुठल्याही दिशेने गेलोत आपण तरीसुद्धा या ठिकाणी आपल्याला प्रचंड मोठ्या संख्येने मराठा बांधव दिसतोय.
हा, मग थांबणार का इथं?
अशा मोठ्या स्वरूपात आणि संख्येने मराठा बांधव मुंबईमध्ये दाखल झालेला आहे. लहान मुले आहेत, वृद्ध माणसं देखील आहेत.
आणि मोठ्या संख्येने आपण बघू शकतो ही मुंबईची रस्ते गजबजलेले असतात. इथली जी लोकं आहेत त्यांच्यामुळे ही गजबजलेले असतात. मात्र आज मुंबईमध्ये फक्त भगवे झेंडे, बोलेरो पिकअप, टेम्पो, ट्रक्स अशा मोठमोठ्या गाड्या आणि त्याला झेंडे लावलेले, बॅनर लावलेले, मनोजदादा जरांगे पाटील यांच्या बॅनर असलेल्या सगळीकडं गाड्या आपल्याला पाहायला मिळतात. वेगळं स्वरूप आज मुंबईच्या या रस्त्यावरती आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण संपूर्ण परिसर पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. इथली काही जी काही रह रहदारीची माणसं आहेत इथली, ते देखील या रस्त्याहून काही प्रमाणामध्ये वागत असताना आपल्याला पाहायला मिळतात. मात्र सर्वात जास्त संख्या आहे बघा, प्रत्येक गाडीपाशी भट्टा आहे, त्या ठिकाणी लोक जेवणाची तयारी करतात.
मराठा बांधवांची संध्याकाळची जेवणाची सोय चालू आहे.
जे काही साहित्य लागते, तेल, चटणी, मीठ, मिरच्या, त्याच्यापासून हे सगळं बनवण्याचा प्रयत्न आहे.
या ठिकाणी जेवणाची सोय चालू करण्यात आलेली आहे. कुठून आले बाबा?
वृद्ध माणसं देखील आहेत.
का मग आरक्षण घेतल्याशिवाय जायचं नाही?
हा आरक्षणाचा लढा आपण या सगळ्या गोष्टीवरून बघू शकतो की किती तीव्र आहे आणि किती गरजेचा आहे. संपूर्ण हे जी मंडळी आहे, खरं तर एखाद्या नेत्याने एखाद्या सभेला जर बोलवलं तर एकही माणूस त्या ठिकाणी लवकर जायला तयार होत नाही. मात्र निस्वार्थपणाने मनोजदादा जरांगे पाटील हे मराठा समाजाच्या आरक्षणासाठी लढा देत आहेत आणि त्यांच्या एका हाकेच्या आवाजावर मुंबईच काय, सराटी अंतरवाली असो की मुंबई असो, कुठेही बोललं तर अख्खा मराठा समाज महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून त्यांच्यासोबत येत असतो.
खिचडी चालू आहे सगळ्यांना जेवण्यासाठी आम्हाला. आणि manoj jarange पाटलाचा आदेश येईपर्यंत आम्ही काय माघार घेणार नाही, मुंबई सोडून तर जाणार पण नाही.
आज मनोजदादा जरांगे पाटील यांचं आंदोलनाचा पहिला दिवस आहे आणि एका दिवसाची परमिशन मिळालेली होती.
आरक्षण घेतल्याशिवाय इथून हलणार पण नाही.
मात्र सहा वाजता ही परमिशन संपण्याच्या पूर्वी मुंबई पोलिसांनी पुन्हा एका दिवसाची मुदत वाढवून दिलेली आहे. आता उद्या पुन्हा काय होणार, उद्या अजून मुदत वाढ वाढून मिळणार का, याकडे जर सर्वांचं लक्ष आहे. मनोजदादा जरांगे पाटील हे देखील सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि मीडियाच्या माध्यमातून सातत्यानं मराठा बांधवांना त्यांच्या पद्धतीनं मार्गदर्शन करत आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांचे काही जे नियम आहेत, न्यायालयाचे जे काही नियम आहेत, त्या संविधानिक नियमानुसार मुंबईमध्ये आंदोलन होत असताना पाहतोय. बघू शकतो आपण, ही ट्रक आहे, ट्रॅक्टर आहे आणि याला कशा पद्धतीनं पाण्याची वगैरे सोय केलेली आहे. हे जर बघितलं आपण तर मुंबईमध्ये हे आंदोलन जे आहे अतिशय चांगल्या पद्धतीनं होत आहे, शांततेच्या त्याच्या पद्धतीनं होत आहे. मुंबईचे सगळे रस्ते आपण बघत आहोत सध्या कशा पद्धतीने गजबजलेले आहेत. एरवी हे गजबजलेले रस्ते इथल्या स्थानिक लोकांच्या वर्दळीने गजबजलेले असतात. मात्र हा कानाकोपऱ्यातून मराठा समाज मुंबईमध्ये दाखल झालेला आहे आणि हे रस्ते बघू शकतो आपण कशी कशा प्रकारे आज सगळीकडं बॅनर लावलेले गाड्या या ठिकाणी पाहायला मिळतात.
मनोजदादा जरांगे पाटील यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या या ठिकाणी सरकारकडून मान्य करून घेण्यासाठी याआधी अनेक उपोषणं आंदोलनं झाली. सराटे आंतरवाली या ठिकाणी मोठी सभा देखील झाली. हे मनोजदादा जरांगे पाटील यांचं आठवं उपोषण आहे आणि आता मुंबईमध्ये हे आझाद मैदानावरती उपोषण होते, त्यामुळे सरकारवर देखील मोठा दबाव आहे. Ajit Pawar देखील म्हटलेलं आहे आज एका पत्रकार परिषदेमध्ये की सरकार सकारात्मक आहे. Devendra fadnavis यांनी देखील सांगितलं आहे की सरकार सकारात्मक आहे, मात्र निर्णय काय लागणार आहे. मनोजदादा जरांगे पाटील तर ठाम आहेत की आरक्षण मिळाल्याशिवाय मुंबईमधून हलणार नाही, मुंबई सोडणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतलेली आहे. आझाद मैदानावरती त्या ठिकाणी सगळ्या मराठा बांधवांची सोय होणार नाही, म्हणून आता जेवणाच्या वेळी आपापल्या गाडीकडं सगळे मराठा बांधव आलेले आहेत आणि स्वयंपाकाचं सगळं साहित्य बाहेर काढून आता ते स्वयंपाकाच्या तयारीला लागलेले आहेत. हे दृश्य मुंबईच्या रस्त्यावर प्रत्येक जाग्यावर पाहायला मिळतात. अशा पद्धतीनं मनोजदादा जरांगे पाटील त्यांचे समर्थक मराठा बांधव लाखोच्या संख्येने बघू शकतो कशा सामान वगैरे घेऊन जात आहेत, राशन घेऊन जात आहे. काहीसं वेगळं चित्र मुंबईच्या या रस्त्यावरती आज पाहायला मिळतंय. पोलिसांचाही मोठ्या प्रमाणामध्ये बंदोबस्त आहे. सगळीकडे गाड्यांच्या रांगा आहेत, सगळ्या चौकामध्ये गाड्या देखील पाहायला मिळतात. मराठा समाज देखील मोठ्या संख्येने आहे. हे चित्र मुंबईमध्ये आहे. बघा, ट्रॅक्टरच्या सहाय्याने देखील मुंबईला लोक आलेले आहेत. खरंच ही खूप आरपारची आरपारची लढाई आहे असं वाटतंय. ज्यावेळेस दिल्लीमध्ये पंजाबच्या शेतकऱ्यांचं आंदोलन झालं होतं, त्यांनी ज्या ज्या प्रकारे साहित्य सोबत आणलं होतं, अगदी तीव्रप्रमाणे असे अनेक महिने चाललेलं त्यांचं आंदोलन होतं. अगदी तशाच प्रकारे ही तयारी असल्याची देखील या आंदोलकाकडे बघितल्यावर लक्षात येते. मात्र हे आंदोलन किती दिवस चालणार, सरकार काय मध्यस्थी करणार, मात्र सध्या तरी मुंबईचे रस्ते संपूर्णपणे पॅक झालेले आहेत गाड्यांनी. आणि ही जी परिस्थिती आहे तर मुंबईच्या सगळ्याच रस्त्यावरती आहे. आपण बरेचसे रस्ते आतापर्यंत पाहिलेले आहेत. अशा अनेक रस्त्यावरती मराठा समाज सगळीकडे उभा राहिलेला आहे. बघू शकतो किती वर्दळीचे हे ठिकाण आहे यावेळेस. म्हणजे हा जो टाइम आहे तर मुंबईमध्ये खूप वर्दळीच्या वेळेचा टाइम असतो, खूप ट्रॅफिकचा असतो. स्थानिक लोकांची जी काही नोकरी असेल, कामधंदा असेल, त्यावेळेची सुट्टी असते, घराकडे येण्याची आणि काहींची कामावर जाण्याची लगबग सुरू असते. मात्र आज हे चित्र आपण जे की azad maidan आपासून वेगळ्या ठिकाणचं आहे, म्हणजे त्या ठिकाणी तर काय परिस्थिती आहे हे तर आपल्याला माहीतच आहे, ते देखील बघत आहोत.
हे पहा, सगळीकडं स्वयंपाकाची तयारी सुरू आहे.
मात्र आंदोलनाच्या स्थळापासून जे मराठा बांधव राहत आहेत त्यांची काय परिस्थिती आहे, त्यांनी कशा पद्धतीने तयारी चालवलेली आहे, प्रत्येक गाडीमध्ये, प्रत्येक पिकअपमध्ये, प्रत्येक ट्रकमध्ये आपल्याला मराठा समाज हा संध्याकाळच्या जेवणाची सोय करत असताना आपल्याला पाहायला मिळते.
मस्त खिचडी बनवली या ठिकाणी. कुठून आले तुम्ही? बर बर बर. क किती दिवस थांबणार? जोपर्यंत पाटील आदेश देत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही.
अनेकांना वाटलं होतं की संध्याकाळची सोय कशी होणार, मुंबईमध्ये गेलेले तरुण आहेत, मराठा बांधव आहेत, त्यांची कशी सोय लागत असणार आहे. मात्र हे दृश्य पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल, गाड्यामध्ये सगळ्या प्रकारचं साहित्य सोबत आणलेलं आहे. आम्ही तुम्हाला हे सगळं दृश्य दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रत्येक अपडेट आपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मात्र हे जी बघत आहोत आपण, आम्ही सराटे आंतरवाली या ठिकाणाहून निघलेलो आहोत. सत्तावीस तारखेपासून मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आंदोलनामध्ये सहभागी आहोत. मात्र जे काही मराठा समाज बांधव आहे ते त्यांची कशा पद्धतीनं स्वतःची तयारी करतायत या ठिकाणं, तर पुऱ्याचा बंदोबस्त होतोय. खूप दूरदूरवरून समाज बांधव या ठिकाणी आलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मराठा समाज या ठिकाणी दाखल झालेला आहे आणि अशा पद्धतीनं तयारी सुरू आहे संध्याकाळच्या जेवणाची.
हे पुऱ्या बनवणं चालू आहे या ठिकाणी. कुठून आले? हा, कधी जायचं वापस? हा,
सगळं साहित्य सोबत आहे. ही लढाई आरपारची असल्याचं हे दिसतंय, कारण की एवढ्या संख्येने मराठा समाज आलाय, कोट्यावधी समाज रस्त्यावरती आहे आणि या समाजाकडं बघितल्यानंतर आणि मनोजदादा जरांगे पाटील यांच्याकडं बघितल्यानंतर खरंच ही मागणी किती रास्त आहे, किती गरजेची आहे हे लक्षात येतंय. मोठ्या संख्येने मराठा समाज रस्त्यावरती उतरलाय. मुंबई पूर्णपणे जाम झालेली आहे.
कधी जाणार आहेत वापस?
एक दिवसीय परमिशन होती, मात्र पुन्हा दुसऱ्या दिवसाची म्हणजे उद्याची परमिशन जरांगे पाटील यांना
जोपर्यंत
जरांगे पाटील तिकडं मैदानावरती उपोषण करतेत, तुम्ही इकडं रस्त्यावरती आहात.
मिळालेली आहे आणि मुंबईच्या रस्त्यावरती काय चाललंय हे दाखवण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे.
आम्ही दिवसभर होतोच ना.
हा,
सगळी मुंबई आणि मुंबईचे रस्ते पूर्णपणे गोमय झालेले आहेत. गाड्यांच्या रांगा आहेत, मराठा बांधव मोठ्या संख्येने आहेत.
फडणवीस साहेबांनी ते लय हलक्यात घेतलं होतं ना,
काही मराठा बांधव संवाद साधण्याचा प्रयत्न करतायत.
जोपर्यंत ते म्हणत नाहीत तोपर्यंत आम्ही जागा सोडणार नाही.
आरक्षण मिळवण्यासाठीचा हा संघर्ष अनेक वर्षापासून
फडणवीस साहेब तर म्हणले आम्ही सकारात्मक आहेत म्हणून.
नाही ना, मग कुठं काय चर्चा नाही, काहीच नाही.
मराठा समाज करत आहे. मात्र आरक्षण कधी मिळणार, किती दिवसापासून हा प्रवास सुरू आहे संघर्षमय.
अजित दादा पवार बी म्हणले आता काय
Ajit Sharad Pawar, Ajit Pawar हे आम्हाला
जरांगे पाटील यांच्या या आंदोलनाला यावेळेस यश मिळालं पाहिजे आणि ते देखील हट्टी आहेत.
आमचा Eknath shinde होता,
ते आंदोलन या ठिकाणी करत आहेत आणि आरक्षण मिळाला
खूप समाधानी होते आम्हाला, पण यायचं काही नाही. शरद
म्हणजे त्याला काय वाटलं
मिळाल्याशिवाय आपण
पवार, Ajit Pawar
माहिती का, आतापर्यंत म्हणजे मराठी येऊ शकत नाही, मागं एकदा त्यानं काय केलं, एकदम
माघार घेणार नाही असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे.
चॉकलेट दिली आम्हाला,
वापस लावलं वास येऊन आणि खुद जरांगे पाटलाला त्यानं चॉकलेट दिली.
ज्यावेळेस मुंबईमध्ये आंदोलन करण्याची परवानगी नाकारली होती त्याच वेळेस मनोजदादा जरांगे पाटील ठाम होते.
ते नाही जरांगे पाटील हलक्यात घेतलं. जरांगे पाटील साधी समजी आमचे देव आहेत.
आझाद मैदानावरतीच हे आंदोलन होणार आहे, उपोषण होणार आहे
त्यावेळेस घेतल्याशिवाय जाणार नाही. नाही नाही नाही, अजिबात नाही.
हा, जाणार नाही.
असं त्यांनी ठामपणे सांगितलेलं होतं.
महिना लागो, दोन महिने लागो, किती लागो, इथंच आता इथून
आम्ही उद्या दिवस वाट पाहणार,
आता माघार नाही.
हलणार सुद्धा नाही.
आम्ही उद्या दिवस दोन दिवस वाट पाहणार, उद्या दिवस
तर मोठ्या संख्येने मराठा बांधव
आम्ही सगळे आलो.
आम्ही सरळ गाड्या काढणार, मग तिकडे आम्ही
मुंबईमध्ये दाखल झाला आहे. सगळीकडे मराठा समाज मुंबईमध्ये पसरल्याचं चित्र आहे.
लांब गाडी आहे.
खूप लगबगीने हे मराठा बांधव संध्याकाळच्या जेवणाची व्यवस्था करतायत. आपण अनेक रस्ते फिरलेलो आहोत आतापर्यंत आणि सगळ्या रस्त्यावरची तर आपण चित्र दाखवू शकत नाहीत, मात्र काही रस्त्यावरची चित्र दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. कशा पद्धतीनं मुंबईमध्ये मराठा समाज आंदोलनादरम्यान राहत आहे, त्यांच्या जेवणाची खाण्याची सोय कशा पद्धतीने होत आहे, त्यांनी त्यांच्या झोपण्याची सोय देखील गाडीमध्येच केलेली आहे. सध्या मुंबईमध्ये पाऊस सुरू आहे, मात्र पावसाची देखील त्यांनी तयारी केलेली आहे. अशा पद्धतीनं मुंबईमध्ये मराठा समाज आहे.